पूज्य shrimataji Nirmala देवी यांच्या प्रतिमेस वंदन करते. अ, मी आणि मी रोज ध्यान करते. याच्या सर्वातून मला अशी अनुभूती आली की माझं क्लासमध्ये कॉन्सन्ट्रेशन खूप वाढलं आहे. ॲक्च्युली मी एक ॲव्हरेज मुलगी आहे, असं नाही की स्टडीमध्ये खूप टॉपर आहे, पण माझं कॉन्सन्ट्रेशन इतकं वाढलं आहे की मला कोणती पण गोष्ट आहे ती सहज शिकून घेता येते. कोणती पण, अभ्यासच नाही तर बाकीसुद्धा सगळ्या गोष्टीमध्ये आणि अदर ॲक्टिव्हिटीजमध्ये मला सांगायला तुम्हाला खुशी होईल की मी स्वतः समोर आहे. आणि या सगळ्या गोष्टींचं मागचं कारण जे आहे कुठेतरी ते ध्यानच आहे, मला जिथपर्यंत माहिती आहे. Because ध्यानाच्या आधी जेव्हा एक दोन दीड वर्ष आधी मी या सगळ्या गोष्टीमध्ये पडायची तर कुठे माझं कॉन्सन्ट्रेशन लागत नव्हतं आणि बाकी भरपूर सगळ्या गोष्टी आहे. वरून आता तुम्हा सर्वांना पण जाणवलं असेल, ध्यान केल्यानंतर जेव्हा आपण आपल्या टाळू भागाला फील करतो, काय ते किती छान शक्ती अशी आपल्याला प्रदान होते आणि किती थंड गारवा तिथे जाणवतो. त्याच्यानंतर लगेचच फील होतं की आय हाय दिल गार्डन गार्डन हो गया, होते ना असं. तसंच सेम माझं झालं आहे. आणि त्याच्यानंतर मी सेंटरला कमी जाते, सहजयोगी आहे, माझ्या घरी काही प्रॉब्लेम आहे, मम्मी वगैरे जॉब करते, टाईम ॲडजस्ट नाही होत, पण तरी मी घरी ध्यान करते आणि त्या ध्यानातून मला खूप काही खूप काही मिळालं आहे. मी इतकं एक्सप्लेन नाही करू शकत. आणि मी तुम्हा सर्वांना पण प्रोत्साहित करू इच्छिते की ध्याना थ्रू तुम्ही खूप पुढे जाऊ शकता. वरून तुम्हाला इतकं सगळं प्रदान होईल, त्यासोबतच तुमची तब्येत व्यवस्थित असते. मी स्वतःला अनुभवलं आहे. ॲक्च्युली मला खूप मोठा प्रॉब्लेम आहे दमाचा, पण तरी मला त्या टीचर लोकांनी, तिथले जे टीचर असतात डॉक्टर टीचर, त्यांनीसुद्धा मला कपालभाती, ओंकार जप हे सगळं करायला सांगितलं आहे. पण जेव्हा मी ध्यानापासून या सगळ्या गोष्टीची सुरुवात केली तर आता मी खूप समोर आहे. आणि हाच माझा इथपर्यंतचा अनुभव. जय shrimataji. धन्यवाद.